तडीपार नेत्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक व्यक्ती नव्हे तर एक विचार आहे आणि ते विचार या भारताच्या लोकांच्या रक्ता रक्तात रुजलेला आहे. त्यामुळे या तडीपार लोकांनी, या भारतीय जनता पक्षाच्या देशद्रोही विचारधारा ठेवणाऱ्या लोकांनी कितीही काही प्रयत्न केले तरी बाबासाहेबांचा विचार या ठिकाणी लोकांपासून ते मिटवू शकत नाही, उतरवू शकत नाही.